प्रत्येक वेळेस मी संसारच केला. जरा गंमत पहा जगद्गुरु तुकाराम महाराजांची. ज्या ज्या वेळेस भगवंताबरोबर होतो त्या त्यावेळेस मी संसारिक म्हणूनच राहिलो. मी प्रल्हाद झालो तेव्हाही, मी उद्धव झालो तेव्हाही, मी नामदेव महाराज झालो तेव्हाही, मी जगद्गुरु तुकाराम महाराज झालो तेव्हाही, तरीही मला संसाराने काही त्रास दिला नाही. आपला काय अनुभव आहे? आपला अनुभव काय? मला वाटतं कुठेही गेलं का मला पहिला प्रश्न राहतो, महाराज म्हणले काय कस काय चाललं आता, चाललंय काय चाललंय? म्हणले असं का तुम्ही असं का बोलता? म्हणले का आता ते जे ते ज्याच्या त्याच्या नादात. म्हणले मग तुम्ही कोणत्या नादात? म्हणले मी कशाच्या कोणत्या नादात, मी कोणाच्याच नादात पडत. असं कसं काय झालं? म्हणले असं कसं काय झालं म्हणजे काय आता ते त्यांच्या नादाला लागले. मी म्हणलो ते त्यांच्या नादाला लागले, पण त्यांच्या वयात होतात तेव्हा तुम्ही कोणत्या नादात होता? संत सज्जन हो, म्हणजे आपण दुसऱ्याकडे पाहतो पण आपल्याकडे काही पाहायला तयार नाही. आणि प्रमाण असं आहे, आपुली आपण करा सोडून आपलं आपलं पाहिलं पाहिजे. म्हणून संत सज्जन हो, आपली काय अवस्था आहे? अवस्था ही वाढत जावी की कमी व्हावी? ऐका बरं, परमार्थ कराल तर अवस्था वाढत जाते आणि संसार कराल तर अवस्था कमी होते. परमार्थाने अवस्था वाढत आहे आणि संसाराने अवस्था कमी होते. आम्ही आळंदीला होतो तेव्हा काय म्हणत होते? बुवा बुवा बोलायचे, बुवा बोलायचे, काय बुवा काय बुवा काय बुवा, आवाज आवाज घालत होते. असं पण काही नाही, अरे तुरे पण होत होते. पण अभ्यास झाला, प्रवचनकार झाले, वाढली स्थिती, बुवा नाही राहिले. महाराज महाराज महाराज. पुन्हा कीर्तनकार झाले, बाबा बाबा आहेत म्हणले, आज बाबा आहेत कीर्तनकार बाबा. हम्म त्याच्या पुढे आणखीन वाढलं, म्हणले महाराज ते बाबा नाहीत दुसरे, मोठे साधक आहेत, ज्ञानेश्वरी उपासक आहेत, वेदांताचार्य आहेत, महंत आहेत, पंडित आहेत, ह भ प पो आहेत. अजून काय सांगू? आता हे वाढत गेलं की नाही महाराज? पुन्हा आणखीन वय झालं, म्हणजे म्हणले ते तपस्वी आहेत, ते मोठे महात्मे आहेत, नाही का? किंमत वाढत गेली महाराज, नाही का? सुरुवातीला माधुकरी खायची वेळ आली, हम्म सुरुवातीला माधुकरी खायची वेळ आली आणि बाबा झाल्यावर बाबा झाल्यावर माधुकरी खायची वेळ नाही आली. जे खायला वाढीत ते म्हणजे घ्यान बाबा जर्शी, घ्यान बाबा जर्शी, घ्यान बाबा जर्शी. तुम्हाला पोळी नसेल तर भाकरी करतो, भाकरी नसेल तर हे करतो, हे नसेल तर ते करतो, ते नसेल तर ते करतो. चहा नसेल घेत तर दूध घ्या, दूध नसेल घेत तर जर्शीचं नाही तर गावरानचं आणतो, गावरान नसेल तर म्हशीचं आणतो, आणखी नसेल तर कोरा करतो, कोरा करून लिंबू पिळू, पण प्या. तसं आमच्या घरून जाऊ नका. हे अवस्था वाढली का कमी झाली? वाढली ना. संसारात काय झालं? संसारात आपण लहान होतो तेव्हा घरचे म्हणजे आमचं काट्ट असं आहे, म्हणजे काट्यापासून आपली सुरुवात झाली. मग जरा मोठं झालं म्हणले आमचं पोरग असं आहे, आता काट्यातून जरा थोडंसं पोरगावर केलं नाही का. मग पोरग झालं त्याच्यानंतर विचारलं म्हणले ते आमचं येडं आहे ना, आता येड्यात आलं. आणि मग येडं शान झालं आणि मग बापाला म्हणायला लागले हे कोण आहेत? म्हणले आमचे हे वडील आहेत. नंतर विचारले हे कोण आहेत? म्हणले आमचे पालक आहेत. आता विचारले हे कोण आहेत? म्हणले हे आमचे बाबा आहेत. म्हणले आता विचारले हे कोण आहेत? म्हणले आमचं म्हातारा आहे. पुन्हा विचारलं आता हे कोण आहे? अरे म्हणले हे आमचं ढंग आहे. आता अवस्था वाढली का कमी झाली महाराज? कमी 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 होत गेली महाराज, कमी होत. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात म्हणून ज्या संसारामध्ये माणसाची किंमत कमी कमी होत जाते त्या संसारालाच आम्ही कमी किंमत दिली आणि परमार्थाला जादा किंमत दिली. त्याचा परिणाम असा झाला की आमचा संसार नष्ट झाला पण परमार्थ मात्र वाढू लागला. महाराज मग तुम्हाला संसाराने त्रासच नाही दिला? म्हणले अजिबात त्रास दिला नाही. का बरं? का संसाराने तुम्हाला त्रास दिला नाही, आम्हाला का त्रास देतो? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात तुम्हीच विचार करा, तुम्हाला.